जय जय रघुवीर समर्थ, श्री राम समर्थ. समर्थाच्या सर्वदा नामाचा जय सद्गुरू. तर बघा, आज आपण चालू समास घ्यायचा आहे. श्रीमत दासबोध दशक दहावा, जगज्योती नाम, समास नववा, प्र पुरुष प्रकृती नाम है ना. तर आपण वाचायला सुरुवात करू. श्रीराम समर्थ. आकाशी स्वारींची आज्ञा घेऊन आपण वाचायला सुरुवात करत आहे. जय सद्गुरू. आकाशी वायू झाला निर्माण, तैसे ब्रह्मी मूळ माया जाण. त्या वायूमध्ये त्रिगुण आणि पंचभूते, बटबीजी असे वाड, फोडून पाहता न दिसे झाड, नाना वृक्षांचे जुबाड बीजापासून होती. तैसे बीज रूप मूळ माया विस्तार झाला, तेथून या तिचे स्वरूप, तेथून या बरे पहावे तेथे. दोनो भेद दिसती, विवेके पहावे प्रचिती. निश्चळी जे प्र चंचळ स्थिती, तोची वायो तयामध्ये जाणीव कळा. जगज्योतीचा जिव्हाळा वायो है ना, तोची वायो तयामध्ये जाणीव कळा. जगज्योतींचा जिव्हाळा वायो जाणीव मिळून मेळा. मूळ माया बोलीजे सरिता म्हणता बायको भासे, तेथे पाहता पाणीच असे विवेके हो समजा तैसे मूळ मायेसी. वायो जाणीव जाणीव जग ज्योती तयास मूळ माया म्हणती. पुरुष आणि प्रकृती याचेच नाव वायोस म्हणती प्रकृती, आणि पुरुष म्हणती जगज्योती. प प्र पुरुष कृती शिवशक्ती याचेच नाव. वायूमध्ये जाणीव विशेष तेची, प्रकृतीमध्ये पुरुष. ये गोष्टीचा विश्वास धरिला पाहिजे. वायू शक्ती जाणीव ईश्वर अर्धनारी नटेश्वर लोक म्हणती निरंतर. येणे प्रकारे वायूमध्ये जाणीव गुण तेची ईश्वरांचे लक्षण. तयापासून त्रिगुण पुढे झाले, त्या गुणामध्ये सत्वगुण निखळ जाणीव लक्षण त्याचा देहधारी जा आपण विष्णू झाला, त्या त्याच्या अंशे जग चाले. ऐसे भगवत गीता बोले. गुंतले तोची उगवले. विचार पाहता एक जाणीव वाटली. बघा, बऱ्याच जणांकडून काय व्हायला लागले आजकाल आहे ना, जे सद्गुरूंचे दास आहेत ते भटकायला लागलेले आहेत. काही लोकांकडे ग्रंथ नाही आहे, काही बैठकीत जात होते त्यांनी सोडून दिलेलं आहे. आणि नुसते ते काय व्हायला लागले तर आता नुसते गर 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 फिरल्यासारखं होतं त्यांना. त्यांचं मन इकडं तिकडं इकडं ते गेलेलं आहे. त्यांना आपल्याला काय करायचं आहे, एकत्र करायचं आहे. म्हणून हा अट्टाहास चाललेला आहे. ठीक आहे. तर मग आता मोबाईलच्या दुनियेमध्ये काय झालेलं आहे, प्रत्येकजण मोबाईल चालतं, मोबाईल हातात घेऊन बसलेला असते.
कधी कधी एखाद्या वेळेस त्याला आलं मनामध्ये की आपण आज हे आहे का बघावं, सर्च करावं, किंवा कधी एखाद्या वेळेस तू खरा दास असेल ना तर हा व्हिडिओ नक्की त्याच्यापर्यंत पोचणार. हेच कार्य करायचं आपल्याला, दुसरं काही नाही की त्याने नव्याने परत ना त्याची आपल्या सद्गुरूंना जो विसरलेला आहे त्याने नव्याने त्याची उपासना भक्ती जे काय करत होता तो स्मरण करत होता ते करायला पाहिजे, है ना. भटकलेला आहे दास आपला, है ना, आणि खूपच म्हणजे चांगला दास आपला काय इकडे तिकडे गे वाया गेलेला आहे, त्याला आपण काय करायचं आहे, व्यवस्थित करायचं आहे, हा कार्यभाग करायचा आहे. प्राणी मात्र जो म्हणतात ना एक शेअर केला आणि दोन तीन जणांनी बघायला तर ते म्हणतात ना बैठकीचा टायमिंग झाला, आईला मुलं बैठकीमध्ये सोडून येतो तर भाग जातो आपल्याला. काय बैठकीमध्ये काय सांगतात, जो येतो त्याचं तर आहे सगळं, आणि ज्यांनी सोडवलं नुसतं बैठकीपर्यंत त्याचा खूप मोठा कार्यभाग आहे, त्याला सुद्धा कितीतरी फळप्राप्ती होणार. तसंच आहे हे पण, तुम्ही एक नुसतं व्हिडिओ शेअर केलं तर तुम्हाला किती फळप्राप्ती होणार आहे बघा, किती जण जुडतात ह्याच्यात, हे किती जण ह्याचा ह्याचा ते ऐकणार, त्याला उपयोग होणार, त्याचं ते तुम्हाला पुण्य भेटणार आहे. प्राणी मात्र तिनेच जीती याची रोकडी प्रचिती प्रत्यक्ष पहावी. पक्षी शापद श्वापद किडा मुंगी कोणी एक प्राणी जगी जाणीव खेळे त्यांच्या आणि निरंतर जा जाणोनी काया फळविती तेने गुणे वाचती दंडती आणि लपती जाणवा जाण जाणो अवघ्या त्या जगास वाचविती म्हणून नामे जगज्योती ते गेलिया प्राणी मरती. तेथील तेथे मुळीचे प्राणी वेचा विकार पुढे जाणार विस्तार. जैसे उदकांचे तुषार अनंत रेणू तैसे देवदेवता देवते भूते मिथ्या म्हणे नये त्याते आपुलिया सामर्थ्य ते सृष्टीमध्ये फिरती. सदा विचारती वायू स्वरूपे इच्छ स्वइच्छा पालटीती स्वरूपे अज्ञान प्राणी भ्रमे संकल्पे त्यास बांधिती. ज्ञात्यास संक संकल्पची असेना म्हणून त्याचेच बांधवेना. या कारणे आत्मज्ञाना अभ्यासावे. अभ्यासी लिंग्या आत्मज्ञान सर्व कर्मास होये खंडन. हे रोकडी प्रचित प्रमाण संदेह नाही ज्ञाने विन कर्म बिघडे हे तो कदापि न घडे. है ना. सद्गुरु सत्संग शोधून धरावा तत्व विचार विवरणा अंतर्यामी, है ना. तत्वे तत्व निरसोन जाता, है ना. आपला आपणाची तत्वता अनन्यभावे सार्थकता सहजची झाली. विचार न करिता जे जे केले ते ते वाऊगे व्यर्थ गेले. म्हणूनी विचारी प्रवर्तले पाहिजे आधी विचार पाहेल तो पुरुष विचार न पाहे तो पशु ऐसे वचने सर्वेषु ठायी ठायी बोलिला. सिद्धांत साधायाकारणे पूर्वपक्ष लागे ओढवणे. परंतु साधका निरूपणे साक्षात्कार श्रवण मनन निदिध्यास प्रचितीने बांध बान बानता विश्वास रोकडा साक्षात्कार सायास करणेची नलगे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे पुरुष नाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. जय सद्गुरू सर्वांना.